नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्यासोबत जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार असणार आहे स्नेहाताई सुशांत महाडिक यांनी आता उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर नेमक्या त्यांच्या भावना काय आहेत आणि कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही आता उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर काय भावना आहेत आपल्या?
जिल्हा परिषद वांगी गटातून मी उमेदवारी स्वीकारलेली आहे. त्यातून महिलांच्या समस्या समजून घेऊन त्यांचं निवारण काय आहे त्यासाठी उपाययोजना करणार आहे.
यासाठी तुम्हाला आता या जिल्हा परिषद गटातून प्रतिसाद कसा मिळतोय?
आहे, खूप चांगला प्रतिसाद आहे.
या मागच्या कार्यकाळात सुद्धा अनेक सामाजिक कामं आपल्या माध्यमातून झालेली आहेत. तालुक्यातील सगळ्यात मोठा दुर्गामाता महोत्सव असेल, तर त्याबद्दल काय सांगाल?
दुर्गामातेच्या निमित्ताने 2000 महिला कॉन्टॅक्टमध्ये आहेत. त्यासाठी आम्ही बचत गट वगैरे महिलांना त्यांच्या विकासासाठी भरपूर उपाययोजना करत आहे.
वांगी जिल्हा परिषद गटातून स्नेहावहिनी सुशांत भैया महाडिक यांचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. आम्हाला आशा आहे की आम्ही केलेल्या किंवा भैयाने केलेल्या कामाच्या जोरावरती इथली सर्व जनता, सर्व मतदार आम्हाला भरभरून मतदान देतील व मोठ्या संख्येने विजय करतील, एवढं सांगतो.
तर आपल्यासोबत रोहित भैया महाडिक आहेत. भैया, आज सकाळी ज्यावेळी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही आला, मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं आणि तरुणांचा मोठा उत्साह दिसून आला, तर काय सांगाल?
2009 पासून गेले 13-14 वर्ष झालं आम्ही जवळजवळ सरकार ग्रुपच्या माध्यमातून तरुणांसोबत काम करत आहे. मला वाटते आमच्यासोबत जवळच्या आमच्या नेवरी आणि पंचक्रोशीतील बरेच तरुण आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तालुक्यामध्ये बऱ्यापैकी गावामध्ये आमचा जनसंपर्क आहे आणि इतके वर्ष आम्ही झालं सामाजिक काम करत आहे. आमच्याकडे कुठलंही पद नसताना समाजासोबत आम्ही काम करत आहे. फक्त आता आम्हाला जनतेकडून एक अपेक्षा आहे की ह्या अगोदर आम्ही कधी जास्त राजकारणात सक्रिय नव्हतो. राजकारणातून आम्हाला समाजकारणातून राजकारणात आम्ही प्रवास करतोय, तर आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. म्हणजे अजून ह्याच्या अगोदर केलेल्या कामाच्या पेक्षा जास्त काम करायची संधी मिळेल.
आपल्यासोबत सध्या सुशांत भैया महाडिक आहेत, ज्यांचा कडेगाव तालुक्यासह जिल्हाभर मोठा युवकांचा जनसंपर्क आहे. तर भैया, काय सांगाल, कशा पद्धतीनं आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि एकूणच कशी इथून पुढची रणनीती राहणार?
आम्ही पृथ्वीराज बाबा देशमुख, संग्रामभाऊ देशमुख आणि शरदभाऊ लाड या तिघांचाही आशीर्वाद घेऊन आज माझी पत्नी स्नेहा सुशांत महाडिक हिचा आज भाजपच्या वतीनं अर्ज दाखल केलेला आहे. आम्हाला आशा आहे आज देशामध्ये, राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं भाजपच्या माध्यमातून आम्हाला चांगलं काम करता येईल. याच्यासाठी आम्ही भाजपच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही सामाजिक कार्यात देखील अग्रेसर आहात. तरुणांची मोठी फळी तुम्ही तालुक्यात उभी केलेली आहे. तर एकूणच कसा तरुणांचा प्रतिसाद आहे आणि काय वाटतं?
खूप चांगला प्रतिसाद आहे तरुणांची. आजपर्यंत आमच्यापाशी येणाऱ्या सर्व तरुणांची आम्ही कामं खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहेत आणि इथूनही पुढे आम्ही तशीच करत राहू. आज राजकारण न पाहता आम्ही समाजकारणात गेली बरीच वर्ष झालं आहे. तर आज आम्ही भाजपच्या चिन्हावरती लढण्यास अर्ज दाखल केलेला आहे.
तर तालुक्यामध्ये मोठा तरुणांचा जनसंपर्क आहे आणि गेली अनेक वर्षे जे सामाजिक काम करतोय त्या कामाच्या जोरावर जनता आम्हाला निवडून देईल असा विश्वास सुशांत महाडिक यांनी व्यक्त केला आहे.